दररोज फुकट मावा आणि महिन्याला पन्नास हजाराची खंडणी, इचलकरंजीत जर्मनी गँगकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न. गावभाग व शिवाजीनगर हद्दीत एका पानशॉपच्या दोन शाखांची तोडफोड करत दररोज फुकट मावा व महिन्याला पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणी करत कोयत्यासह परिसरात दहशत माजवल्याप्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार मेहबूब इस्माईल उकली वय पंचवीस राहणार जवाहरनगर, रोहित प्रकाश मांडे वय एकोणीस राहणार हळवणकर गल्ली व अक्षय अशोक घाडगे यांच्यासह एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना प्लेयर पानशॉपच्या तारा हॉटेल नजीक व कोल्हापूर रोडवरील शाखेत घडली.
अक्षय तावरे वयवर्ष सव्वीस यांचे तारा हॉटेलच्या पाठीमागे लतीफ अत्तार याच्या गाळ्यात प्लेयन्स पानशॉप आहे. या ठिकाणी सव्वीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता जर्मनी टोळीतील चौघे आले. त्यांनी मावा देण्याची मागणी करत खंडणीची मागणी केली. मात्र तावरे यांनी नकार दिल्यानंतर चौघांनी शॉपच्या काचेवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. यातून तोडफोड करून तीन ते चार हजार रुपयांचे नुकसान केले. तसेच हातात कोयता घेऊन मोठमोठ्याने ओरडत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर चौघे निघून गेले. मात्र यातील उकली, मांडे, घाडगे या तिघांनी हा राग मनात धरल्याने त्याचे पडसाद शिवाजीनगर हद्दीत प्लेन्स पानशॉपच्या कोल्हापूर रोडवरील शाखेत उमटले. अठ्ठावीस जूनला सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास हे संशयित तिघे ओमन यशवंत रावळ वयवर्ष वीस यांच्या पान शॉपच्या दुकानात आले. आम्ही जर्मनी गँगचे असून आम्हाला व आमच्या मित्रांना दररोज फुकट मावा द्यायचा व महिन्याला पन्नास हजार रुपये देण्याची मागणी केली, अन्यथा तुझे पानशॉप फोडणार, पुन्हा धंदा चालू देणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर माव्याच्या पुड्या, पाण्याच्या बाटल्या, सिगारेटचं पॅकेट जबरदस्तीनं काढून घेतलं. यावेळी अक्षय घाडगे यांनी पानटपरीच्या बोर्डवर दगडफेक करून बोर्डाचे दहा हजार रुपयाचं नुकसान केलं. या प्रकरणातील मेहबूब उकली व रोहित मांडे यांना अटक करून शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयात हजर केलं. दोघांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. गावभाग पोलिसांनी संशयित अल्पवयीन गुन्हेगारास ताब्यात घेऊन बाल सुधार गृहात पाठवण्यात आले. अन्य संशयित अक्षय घाटगे हा पसार असून त्याचा शोध सुरू आहे. उकली याच्यावर शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाण्यात खून, खंडणीसह गंभीर गुन्हे दाखल करणे, तर मांडे याच्यावर शिवाजीनगर व गावभाग पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. सर्व संशयित काही महिन्यापूर्वी सरदार मुजावर खंडणी दरोडा प्रकरणी गुन्ह्यात चर्चेत आले होते. त्यांच्यावर मोक्काची कारवाई केली होती, मात्र त्याला मंजुरी मिळाली नव्हती. या घटनेनंतर दोन्ही पानशॉप धारकांनी भीतीपोटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही. मात्र पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करून तक्रार दाखल केली. त्यानुसार गावभाग व शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.